हॅलो फ्रेंड, नवीन वर्षाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज नवीन वर्ष लागलेलं आहे. तर बघा, आज आमच्या घरी फोटोला हार चढवण्यासाठी आणलेले आहेत फुलांचे हार. बघा, आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला हार चढवला, नंतर बाबांच्या फोटोला हार चढवला आहे. बघू शकता तुम्ही. बघा, हार कसा गुंफलेला आहे. फुलावाल्यांनी फुलं किती दूर दूर गुंफलेले आहेत, फुलं कमी लागले पाहिजेत. तर बघा, मग तो हार असा व्यवस्थित केला यांनी. नंतर मग हे बघा, जुने सगळे हार काढून टाकले फुलांचे. फुलं खूप खराब झालेले होते आणि खूप असे चिमलेले होते. मग ताज्या फ्रेश फुलांचा हार फोटोला घातला. बघू शकता किती छान असं वाटत आहे. असं ताजे ताजे फुलं ताजे ताजे फुलं आणलेले आहेत आणि ताज्या ताज्या फुलांचा हार पण फोटोला चढवला तर खूपच छान दिसते.
तिकडे जा लागत, तिकडे जा लागत.
तर तुम्ही बघू शकता.
त्यात पाय पाय
हे बघा, नंतर फोटोला हार वगैरे लावून आता त्यांना त्यांनी अगरबत्त्या वगैरे लावून घेतल्या आणि सर्व बघा कसा पाया पडत होता खाली. तर बघा, तर हे बघा, अगरबत्ती पण लावत होता.
का हो तू? बस झाला आता.
नंतर त्यांना दर त्यांना पण दर्शन घेतलं आणि आशीर्वाद घेतला. तर अशी केली आम्ही आमच्या नवीन वर्षांची सुरुवात. तर आजचा ब्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा.